सोनू, ए सोनाली, अगं इकडे ये ग जरा. अगं या एवढ्या डोंगराएवढ्या कपड्यांच्या घड्या कोण करणार? काय म्हणतेस? एवढा चॅप्टर वाचून येतेस? हम्म, अभ्यासाच्या नावाखाली काम नको करायला. शी बाई, ही हेअरस्टाईल नीट येतच नाहीये, मगापासून ट्राय करतीये. सखूताई, पोळ्यांचं काम आटपलं ना? ह, आणि पोळ्या झाल्यानंतर ना चटणी पण करून ठेवा. हा लखू, ए लखू, अरे लॉन्ड्रीतून कपडे आणायला कधी जाणार आहेस? देवा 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 देवा, किती किती ही कामं. सोनू, ए सोन्या, अरे जरा ठेव ना पुस्तक अगं आता जरासं, आईला जरा मदत कर ग. छे, या हल्लीच्या मुलींना कामच करायला नको. उठ बघू आधी, माझी हेअरस्टाईल कर बरं पटकन, नीट कर जरा. आणि हो, माझ्या साडीला ना जरा पटकन इस्त्री कर. काय म्हणतेस? अजून चॅप्टर संपला नाही? कसा संपणार? कामं सांगितली की पुस्तक धरायचं डोळ्यासमोर. ते काही नाही. कॉलेजात गेलीस म्हणजे काय शिंग नाहीत फुटली डोक्याला. काय म्हणतेस? इस्त्री मगाशीच केली आहेस माझ्या साडीला? अरे बाबा, शाणी माझी सोनू. बर बर ठीक आहे. हं, उपकार केलेस माझ्यावर. आता डॅडींसाठी सँडविचेस तरी बनव ग माई माझी आई. मी तर कुठं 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 मरू. अगं उठ ना ग. अगं इतका कंटाळा बरा नाही ग बाई मुलीच्या जातीला. अगो बाई, बेल वाजली वाटतं. सोनू, दार उघड बघू कोण आलंय. कोण म्हणतंय? कोण आलंय? अगं कोण आलंय? पेपरवाला बिल मागतोय. अगं मग तुला हिशेब नाही का करता येत ठोंबे? अगं कशाला ते अकाउंट शिकतेस कॉलेजमध्ये? सखूताई, कुकर लावला का? लावलाय ना? बर बर बर, हा ठीक आहे. हा तो कुकर होईपर्यंत ताकाला फोडणी द्या, हा नाहीतर विसराल. बाई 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 बाई, नको हा संसार. सोनू, ए सोने, अगं ये ना जरा इकडं. अगं बघ ग जरा, या साडीला मी मॅचिंगची लिपस्टिकची शेडच सापडत नाहीये. अगं जरा शोध ना, शोध ना पटकन. काय म्हणतेस? फर्निचर पुसतीयस? अगं ते नंतर कर, आधी मला मदत कर ना. अगं कर ना.
लिपस्टिक शोधून शोधून डोळे दुखायला लागले. देवा रे देवा, संकटकाळी पोटची मुलगी सुद्धा धावून येत नाही. एक काम करायला नको या हल्लीच्या मुलींना. परमेश्वरा, नको रे बाईचा जन्म. घरचं बघा, मुलांचं बघा, किती म्हणून जीवाला दगदग ग बाई. मलाच आता लिपस्टिकची शेड शोधली पाहिजे. सगळीकडे स्वतःच मरा म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आणि सगळ्यांना वाटतं मुलगी आहे हाताशी, पण उपयोग काय? सारखा अभ्यास, नाहीतर तो मोबाईल, ती गाणी. जरा म्हणून काही ऐकलं ऐकेल तर शपथ. ए सोनू, ये की ग, अगं एवढं तरी काम कर. हं, हल्लीच्या मुलींना कामच नकोत करायला. आमच्या वेळेला असं नव्हतं ग बाई. हा, सगळं ऐकलं? हा, तर काही ना नेचर असे असतात बघा, म्हणजे व्यक्तिमत्वच असे असतात ना, स्वतः मात्र काही कामं करत नाहीत, पण इतका अवडंबर माजवत असतात की मीच काम करतेय, मीच काम करतेय एकटी. अशी व्यक्तिमत्व आपल्याही घरात असतील. अर्थात हे थोडंसं विनोदी बुद्धीने घेतलेलं घेतलेली नाट्यछटा म्हटलं तरी आपण याला चालेल. ही नाट्यछटा कशी वाटली नक्की कळवा, नक्की नक्की कळवा. वाट पाहते आणि उद्या आणखी एक कथा घेऊन आपल्याला भेटतेय. नमस्कार.